श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं Swami Mauli या चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आज आपण जे अनुभव ऐकणार आहोत ते ऐकून नक्कीच तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल. बहीण स्वतःच्या भावासाठी काही गोष्टी करू शकते, तसंच अनुभव ताई संगती घडलेला. आणि ताई आळंदीला राहतात. ताईचं नाव सेजल आहे आणि त्यांचे दोन भाऊ बहीण आहे, छोटे आहे. तर प्रॉब्लेम असा होता की ते जन्मापासूनच ते बोलू शकत आणि ऐकू शकत नव्हते. तर त्यानंतर त्यांनी खूप म्हणजे औषधं वगैरे केली, खूप सारी ट्रीटमेंट घेतल्या, पण काहीच त्यांना फरक नव्हता. जसं आहे तसंच होतं. ताईचं लग्न झालं, ताई त्यांच्या सासरी आल्या. सासरी सगळेच जे फॅमिली होते त्यांची ते सर्व स्वामी भक्त होते. सर्वजण स्वामी महाराजांची पूजा करायचे, अर्चना करायचे. तर ताईसुद्धा स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये लागल्या आणि ते सुद्धा महाराजांची सेवा करायच्या. तर त्यांनी यूट्यूबवर खूप सारे असे अनुभव ऐकलेले, जसे कॅन्सरसारखा जर रोग बरा होत असेल तर माझे भाऊ आणि बहीण जे जन्मापासूनच मुके आणि म्हणजे ऐकायला येत नाही, तर त्यांचा जो आजार आहे तो बरा होऊ शकतो. आणि ह्या गोष्टी त्यांच्या मनात येऊ लागल्या. मग ताई मठात गेले आणि जे गुरुजी असतात त्यांना प्रश्न केला की गुरुजी, अशा अशा प्रकारे माझ्या भाऊ आणि जे बहीण आहे त्यांना ऐकायला आणि बोलायला येत नाही. तर तिथे गुरुजी बोलले, तुमचा प्रश्न सुटला. तर असं ऐकून ताई खूप म्हणजे खुश झाले. आणि त्यानंतर गुरुजींनी सांगितलं की तुम्हाला ह्या ह्या प्रकारची सेवा घ्यायची आणि ही सेवा पूर्ण करायची आहे. आणि ताईनेसुद्धा त्या सेवा घेतल्या आणि कमीत कमी एक वर्षपर्यंत सेवा करत राहिल्या. आणि एक वर्षानंतर त्यांचे जे भाऊ आणि बहीण होते त्यांच्यामध्ये कमसे कम 50% जेवढा फरक पडलेला होता, म्हणजे 50% त्यांना ऐकायला आणि बोलायला येऊ लागलं होतं. तर अशक्य ही शक्य करतील स्वामी हे सेंटेन्स जे आहे तुम्ही ऐकतात, हे पॉझिटिव्ह आहे. कारण जे गोष्टी अशक्य होत्या त्या गोष्टी स्वामींसाठी शक्य आहे. आणि स्वामी महाराजांनी ताईंच्या जे भावंड होते त्यांना बरं केलं आणि आज ते व्यवस्थितपणे बोलतात आणि त्यांना ऐकायसुद्धा येतात. म्हणूनच बोलतात ना, स्वामी महाराज आपण नामस्मरणसुद्धा केलं ना तर महाराज आपल्या कोणतीही प्रॉब्लेम असो किंवा काही समस्या असो, स्वामी महाराज स्वतः धावून येतात आणि आपली मदत करतात. म्हणून स्वामी महाराजांना सुखात तर आपण आठवण काढायचीच आहे, पण दुःखामध्ये काढायला विसरू नका. तर ह्या प्रकारे ताईला अनुभव आलेले आहे. तुमच्याकडे देखील स्वामी महाराजांचे अनुभव असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगू शकता. आपण आपल्या चॅनलवर स्वामी महाराजांचे अनुभव आपण आपल्या चॅनलवर सांगूया आणि जेवढे स्वामी भक्त आहे त्यांच्यापर्यंत आपला स्वामी अनुभव जे आहेत ते पोहोचायला पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि <clears throat> comment बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.